नमस्कार, Marathi Maharashtra शेतीवाडी या कार्यक्रमात सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्या हातामध्ये एक सीताफळ आहे. हे सीड्स आहे, म्हणजे हे प्रक्रिया करून केलेलं आहे.
गोल्डन गोल्डन
कोणतं हे? हां, गोल्डन नावाचं हे सीताफळ आहे. तुम्ही पाहू शकता, जवळजवळ आठशे ते सातशे ग्रॅम, बरोबर ना? सातशे ग्रॅम हे सीताफळ भरेल. म्हणजे हे आत्ताच खावं असं वाटतं, म्हणजे इतकी ह्याची ह्याच्यावर जे नैसर्गिक पद्धतीने जे रंग आलेला आहे आणि हे आता तोडलेलं आहे. इथून शेतकरी नागोरगोजे काका माझ्यासोबत आहेत, बीड तालुक्यातील, आणि फार मोठ्या मेहनतीने, म्हणजे जसं आपण म्हणतो की बा लहान लेकरासारखं, तळहातातल्या फोडासारखं ह्या फळबागांना जपावं लागतं, कारण आसमानी सुलतानी संकटं यावर नेहमी घिरट्या घालत असतात. मागच्या काळामधला जो कालचा पाऊस होता त्या पावसाने सुद्धा मोठं प्रमाणात नुकसान झालं, बरोबर ना?
बरोबर.
मागच्या काळातसुद्धा पावसामध्ये फार मोठं नुकसान झालं, तरीसुद्धा म्हणजे एक घास कमी, एक वेळचं जेवण कमी करून थेट शेतामध्ये, म्हणजे फार प्रेमाने हे जपलेलं फळ आहे आणि कुठंतरी हे हाताला आलेलं आहे. हातातोंडाशी आलेला मागच्या काळामधला जो काही पाऊस होता त्यानं अर्धा अधिक हिरावून नेलेलं आहे आणि असंच हा साठ टक्के हिरावून नेलं आहे.
साठ टक्के.
बाकीचे चाळीस टक्के जे आहे ते आता हातामध्ये आहे. याला भाव किती लागतो आणि काय लागतो, कसा लागतो हे आता त्यांच्याकडून विचारणार आहे. मात्र हे सगळं उभं राहत असताना काय मेहनत आहे विचारतो. किती एकरचा हा सगळा तुमचा सीताफळ बागेचा हा प्लॉट आहे?
हे दीड एकरचा आहे, साठ गुंठे,
साठ गुंठे. आणि साठ गुंठ्यामध्ये किती झाडं आहेत ही सीताफळीची?
पाचशे दहा.
आणि आंतरपीक आहे का याच्यात काही?
नाही नाही.
आंतरपीक नाही. आता काय मेहनत आहे याला? जर ह्या क्वालिटीचं जर फळ यायचं म्हणलं तर सुरुवातीपासून काय मेहनत आहे याला?
सुरुवातीला याला सुरुवातीला एक खत टाकलं, चोवीस चोवीस खत, दहा सव्वीस खत आणि एकोणीस एकोणीस, हे पंधरा पोते खत टाकलं सुरुवातीला.
हो हो हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर फवारण्या कमीत कमी नऊ झाल्यात.
हो.
फवारण्या नऊ झाल्याच्या नंतर पुन्हा एक आपले पोटॅश हे ते म्हणून दोन तीन डोस, दोन चार चार डोस दिलेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. आणि ह्याला म्हणजे कसं लिक्विडने खत सोडायचं का आता त्या ह्याच्यामधून?
लिक्विडनं लिक्विडनं आता इथून पुढं लिक्विडनंच खत सोडायचं.
पाणी कसं लागतं याला?
ह्याला पाणी चार दिवसाला पाच दिवसाला सोडायचं.
उन्हाळ्यात कसं टिकतं हे मग?
हां, उन्हाळ्यात पाणीच नसतं ह्याला.
म्हणजे द्यायची गरज नाही.
हां हां.
ह्याचा पिकाचा बहर कधी येतो, फळ कधी येतात लागतं याला, कोणत्या महिन्यात?
फळ ह्याला फळ नाही म्हणलं तरी बी जून जुलै जूनमध्ये सुरू सुरुवात होते याची.
आता हे फळ आता जवळजवळ सत्तर कि किती ग्रॅमचं असेल हे?
हे आठशे ग्रामचं फळ, आठशेच आहे हे, सातशेच आहे.
आठशे ग्रॅमचं असेल, सत्तर सातशे आठशे ग्रॅमचं, आठशेच आहे समजा. तर आठशे व्हायला किती वेळ लागतो याला, किती दिवस लागतात, महिना?
ह्याला कमीत कमी ह्याला चार महिने लागतात.
चार महिने लागले ह्याला. मग चार महिन्यांमध्ये तुम्हाला याचा होईपर्यंत किती खर्च झाला असेल आतापर्यंत?
याला मला जवळपास एक लाख रुपये खर्च झाला.
बरं. आणि आता तुम्ही तोडणी सुरू आहे, किती टन माल निघाला आता?
हे अडीच टन निघाला माल.
अडीच टन. मग आता भाव काय तुमच्या, तुम्ही जो विकला?
आता ह्याला भाव मी ऐकला हे एकोणतीस रुपये किलोनं, पण आजचे भाव पुन्हा बावीस तेवीस रुपये झालेत.
हम्म, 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 हम्म.
बरं, मग आता हाच भाव तुम्ही घेतलेला लागणार का बावीस तेवीस लागणार?
नाही, हे घेतलेलाच भाव त्याने.
मग हे कोणी तुम्ही स्वतः जाताय तिकडे मार्केटला काही व्यापारी येतो इथं?
नाही, ह्याला ह्याला व्यापाऱ्याला दिला इथं.
आता कुठं जाणार आहे हा माल?
ह्यो जाणार आहे बेंगलोरला.
बेंगलोर. बरं, मग इथं मार्केट नाही आहे का आपल्या बीडच्या मार्केटला? मार्केट नाही आहे का?
बीडच्या मार्केटला हे दहा रुपये किलोच्या पुढं फळ जात नाही.
मग तिकडे काय असतं म्हणजे जो एकोणतीस जातो,
हां, तिकडं जवळपास तिकडं पंचावन्न साठ पन्नास ह्या दरात तिकडं जात.
त्याचं कारण काय आहे आपल्याकडे दहा रुपये विकण्याचं?
कारण इथं म्हणजे इथं एवढे लोक ह्या सीताफळाला जातच नाहीत.
ही ही कशासाठी उपयोग होतो? खाण्यासाठी काही विविध काही याचं काहीतरी आईस्क्रीम वगैरे तयार करतात म्हणले.
खाण्यासाठीच आहे. नाही नाही, ते आईस्क्रीम बी करते त्याची, आईस्क्रीम करते, पण खाण्यावर बी जास्त हे.
हां हां खाण्यावर.
पण आता ह्याच्यात कसं आहे, ज्यांनी जास्त जोपलंय, ज्यानं जास्त फवारण्या केल्यात त्यांच्याच मालामध्ये आळी निघत नाही.
हं. हं. हं, हं, हं.
ह्याचा बोबाटा असा झाला की आळी निघती आळी निघती म्हणून हे भाव सगळे खाली आलेले आहेत.
हं, हं. हो, तेच म्हणतो ना मी. आता हे जास्त पिकलं, याला थोडंसं फोडलं की याच्यामध्ये काहीतरी आळ्या निघतात असं सांगितलं, यामध्ये निघणार नाही.
हां, ह्याच्यात एक टक्का आळी ह्याच्यात निघणार.
कुठल्या कंपनीचं आहे हे?
हे हे आपलं N N N K one.
बरं, आणि ह्याला जर फवारायचं लागलं तर समजा वरून फवारावं लागतं का लिक्विडमधून सोडायचं?
नाही नाही, वरून.
वरून.
हां, हे फवारणी नाही म्हणलं तरी आठ दहा आठ दहा दिवसाला करावं लागते.
मग किती दिवसाला फवारणी करायची याला? आता झाडं फार उंच आहेत, मग कशी फवारणार तुम्ही याला?
हां, ह्याला ट्रॅक्टरचं फवारणी फवारावं लागतं.
ते उंचून शावर.
हो, ट्रॅक्टरच्या.
बरं, आणि आता हे तुम्ही थेट निर्यात करणार आहात, म्हणजे मी तुम्हाला विचारलं मगाशी की बाबा बीडमध्ये का ह्याला भाव नाही, जर बीडमध्ये एखादा उद्योगधंदा ह्याला लागणार एखादी कंपनी फॅक्टरी असेल, गेला असता का माल इथं?
गेला असता.
इथेच.
हो.
बरं, उद्याच्याला रेल्वे आली आता बीडला, रेल्वेनं माल जर निर्यात झाला तर आणखी काही फरक पडेल याला?
हां, आणखीन फरक ह्याला जर इथं काही झालं तर फरक पडन.
हं.
बरं, आता ह्याची मार्केटच कुठे आहे? सोलापूर.
हं.
ह्याची मार्केट तिथून सोलापूर बी खरेदी करतात, हे बेंगलोर, कर्नाटक, तामिळनाडू हे बाहेर जातो माल.
हं. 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 तिथून पण बाहेर जातो.
हो,
आता तुम्ही स्वतः घेऊन गेलात तर काय होईल तुम्हाला, म्हणजे कसं परवडेल तुम्हाला?
हां, आता हे फार दूर असते त्याच्यामुळं आपण कंटाळा कंटाळा करतो.
हां, म्हणजे जाण्या येण्याची व्यवस्था नाही आपल्याकडं.
हो, आपल्याकडे माहिती नसते एवढी, जाण्या येण्याची माहिती नसते.
बरं. हं, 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 हं. याला मजुरी कशी आहे आता? समजा जर तोडणी असेल, काढणी असेल, तर कसं काढता तुम्ही याला?
आता हे तोडणीला आज आठ आठ गडी इथं,
हां.
सहा गडी आणि दोन बाया.
हं. बरं.
तर बाईला चारशे रुपये रोज आहे आणि गड्याला सहाशे रुपये रोज आहे,
हं. चाळीस ते आणि किती महिला?
दोन महिला.
दोन. आता ह्या सगळ्या गोष्टीमधून तुम्हाला मिळते काय? म्हणजे लाख रुपये तुमचा खर्च झाला, आता हा माल कितीचा होणार आहे?
आता आपल्याला हे तीन चार लाखाचा होत असतोय,
हं.
कधी कधी पाच लाखापर्यंत गेलेला आपला माल.
हं, हं.
पण ह्या वेळेस अतिवृष्टीमुळं लय लय लाख दीड लाखाच्या पुढे जाऊ शकत नाही.
हं. हं, हं, हं. आता अतिवृष्टीमुळे ज्या ज्या लोकांचं नुकसान झालं त्यांचे नुकसान मिळायला सुरुवात झाली. तुमच्या या फळबागाचे जे नुकसान झाले त्याची काही भरपाई मिळाली शासनाची?
ह्याच्यामध्ये आम्हाला आमचे हे एक दीड एकर आहे, दुसरं एक सव्वा एकर आहे, ह्या दोन्हीमध्ये मिळून पाच हजार काहीतरी पंच्याहत्तर सत्तर रुपये असे काहीतरी दिलेत.
हां, बरं. आणि नुकसान किती झालं?
आणि नुकसान आता हे नुकसान कमीत कमी दोन तीन लाख रुपये नुकसान झालं.
आणि मिळाले पाच हजार.
हो,
पाच हजार रुपये मिळाले, नुकसान झालं दीड ला दीड दोन लाख रुपये. म्हणजे शासनाची ही अशी मदत आहे. बरं ठीक आहे, शासनाची मदत नका का मिळेना, पण शेतकऱ्यांना उभा करण्यासाठी अशा काळामध्ये उभा करण्यासाठी शासनानं थोडंसं पुढं आलं पाहिजे. ते आता का येत नाही, इच्छाशक्ती का नाही, हा सगळ्यात मोठा सवाल आहे. आता या पिकांमधून तुम्ही जर पुढं जायचं असेल तर या नुकसानीची भरपाई करा, काय नेमकं करावं लागेल तुम्हाला हे नुकसान भरपाई? आता तुम्ही सांगितलं पाच लाख रुपये झाले असते, मात्र नुकसानी त्यातले दोन तीन लाख रुपये नुकसान झाले तर लाख एक रुपये मिळतील तुम्हाला, आणि त्यातून मजुरी जायची.
हां, लाख मग आता हे लाख सव्वा लाख रुपये मजुरीत जाते, आपल्याला सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये उरते.
ह्याला भरपाई करण्यासाठी काय केलं पाहिजे? म्हणजे मेहनत तुमची फुकट गेली.
फुकट गेली मेहनत.
बरं, आता या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला काही शेतकऱ्यांना सांगायचं का? आता अलीकडच्या काळामध्ये बरेचसे आपण शेतकरी पाहतो, म्हणजे महिन्यातून एखादा तरी शेतकऱ्याची बातमी मी वाचतो एक पत्रकार म्हणून की नापिकीला कंटाळून आत्महत्या झाली, कर्जबाजारी म्हणून कर्ज. तुमच्याकडे काही कर्ज आहे?
नाही, आमच्याकडे काही कर्ज नाही.
बरं, आणि का कर्ज नाही तुमच्याकडं?
आता आमच्याकडं म्हणजे आमची शेती भरपूर आहे.
बरं, आणि
शेती भरपूर असल्यामुळं आम्ही काही जमिनीमध्ये सोयाबीन करतो, सोयाबीन काढून हरभरा करतो. तर आता ते वर्षा आम्हाला दहा वीस पंधरा लाख रुपयाचं उत्पन्न होत असते.
मेहनती तुम्ही करता समजा बाकी.
हो, तर पंधरा वीस लाख रुपयाचं उत्पन्न होत असते, पण यावेळेस नाही झालं. यावेळेस म्हणजे अर्ध्याला अर्धाच फटका बसला. त्याच्यामुळं
बरं, शेती करत असताना तुम्हाला नापिकी म्हणजे बऱ्याचशा गोष्टी येतात त्याच्यामध्ये, पण तुम्हाला असं वाटतं का की बाबा शेती फारच आता अवघड झाली, काही मिळतच नाही त्याच्यामधून, काय करणंच फार कठीण झालं, असं काही आहे?
शेती एकदम सुंदर आहे, शेती बेकार नाही, शेती एकदम सुंदर आहे, पण हे भाव मिळत नाहीत.
हम्म. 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 हम्म, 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 हम्म.
अति अतिवृष्टी होती, याच्यामुळे शेतकरी मेटाकुटाला येतो.
हम्म, नुकसान होतं. हम्म, हम्म, हम्म.
आता शेती बिलकुल नाही. पंचवीस एकरमध्ये प पाच पंचवीस लाख रुपयाचं दोन पिकाचं उत्पन्न निघत असेल तर शेतीला का नाव ठेवायचे आपण?
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे मेहनत केली पाहिजे तुम्ही, खचलंही नाही पाहिजे.
शेती हां मेहनत केली पाहिजे, हां खचलं नाही पाहिजे. खचून काय करायचे? एक वेळेस खचतो ना आपण, दुसरं काय करणार?
हम्म.
आपल्या घरात नोकरीला नाही, उद्योग नाही, कुठला व्यापार नाही, कुठलं काही नाही.
हम्म, हम्म.
आणि आपण जीव लावून लहान बाळाला जसं जपतो असं त्या प्रत्येक पिकाला आपण जपतो.
हम्म. जी,
त्याच्यामुळे आपल्याला कुणाचा एक कुठल्या बँकेचा कुठला एक रुपया घेण्याची वेळ येत नाही.
तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल या अशा फळ लागवडीमधून? म्हणजे तुम्हाला जे सांगितलं, हां, हे फळ घेण्यासाठी तुम्हाला काही अडचणी, बऱ्याचशा लोकांना टेक्निकली गोष्टी काही जमत नाहीत, काही मार्गदर्शन योग्य मिळत नाही, त्यामुळे बऱ्याचशा लोक आम्ही पाहिले आता काही पेरूंच्या बागा त्यांनी उकडून टाकलेल्या, सीताफळीच्या बागा उकडून टाकलेल्या, तुम्ही केलं नाही पण तुम्ही उभा केलं हे, त्यासाठी काही शेतकऱ्यांना काही एखादं जादूची कांडी वगैरे?
शेतकऱ्याला हे खूप चांगलं आहे, हे खूप आता हां आता शेतकऱ्याला कसं आहे बघा, शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, शेतकऱ्यांनी याच्या फवा फवारण्या सुरुवातीपासून करायला पाहिजे, ह्याला खत द्यायला पाहिजे, व्यवस्थित सगळं करायला पाहिजे.
हम्म. हम्म. जी.
आता हे वर्षी झालं म्हणजे काय दरवर्षीच होत नाही.
हम्म, हम्म.
अतिवृष्टी ह्या वर्षी झाली काय दरवर्षीच होत नाही.
जी.
त्याच्यातून आपल्याला दहा बारा टन माल निघायला लागला.
हम्म, हम्म.
सरासरी पन्नास रुपयाचा भाव लागला तर पैसे किती व्हायला लागले ते.
हं, हं. जी.
मग त्यामुळं हे परवडत नाही असं नाही, हे परवडायला मेहनत करायची, चुकायची नाही, धीर सोडायचा नाही.
हं. मेहनत करायचं पाहिजे. हा, म्हणजे धीर सोडून चालणार नाही. तुम्ही आत्महत्या केल्याने सगळे प्रश्न सुटतील असं नाही.
आता आता तुम आता आता तुम्हाला एक उदाहरण सांगतो.
हं.
आता ह्याने विमा नाही दिला तर आपण सोडून द्यायचं का पीक?
नाही नाही, बरोबर.
ह्याने ह्याने आता आपल्याला काय केलंय, पाच हजार रुपये देणं म्हणजे एक हेक्टरला पाच हजार सीताफळ, सीताफळ दीड एकर, दुसरा सव्वा एकर, पाच हजार रुपये दिले म्हणजे हे नाही दिले म्हणजे आपण बाग उपटून टाकायचा का?
हां, खर्च नाही दिला, नुकसान भरपाई. हं. जी. हं. आणि व त्यांच्यावर निर्भर राहून चालणार नाही.
आपण खचायचं नाही. आणि ह्यांच्यावर ह्यांचं खरंच नाही काही, ह्यांच्यावर हे काही खरं नाही ह्यांचं.
पॉलिटिकली राजकारणाचं काय करणार. हं, हं.
आणि हे सांगायला काय सांगतेत, कोरडभावाला साडेआठ साडेआठ हजार रुपये हेक्टर, पुन्हा नंतर घोषित काय करतेत सतरा अठरा हजार पाचशे कोरडभावला, सत्तावीस हजार ह्याला, एकतीस हजार बागायताला, हे वाटायला लागलेत काय साडेआठ न सुद्धा द्यायना ते पैसे.
हं, हं, हं. हं. जी. हं. हं. पाच पाच हजार. हं. मग निव्वळ चेष्टा थट्टा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
हां हां आणि आणि ह्यांच्यावर का म्हणून विश्वास धरायचा आपण, का म्हणून हे करायचं, देतेन देतेन नाही देतेन नाही देतेन.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं. बरं, दर वर्षाला वर्षातून किती पिकं येतात ह्याला?
वर्षातून हे एकच वेळेस येतं हे,
एक वेळ एक वेळाचं किती म्हणजे सगळा खर्च जाऊन किती?
म्हणजे याचे पाच सहा तोडे होते त्याचे.
पाच सहा तोडे होते.
हो,
आणि एका तोडणीला किती मिळतात ह्याला? किती माल निघतो?
आता एका तोडणीला कमीत कमी दोन अडीच टन निघतो,
आणि चारमध्ये दोन आठ चार तोड्यामध्ये पाच सहा टन माल निघतो.
पाच सहा निघते, सहा तोड. हो, नाही नाही ह्याला दहा बाराच्या पुढेच जातो माल.
हां, टन एका तोडणीला, सगळ्या तोडणीला.
हो हो, नाही नाही सगळ्या तोडणीला. हो,
आणि त्या सगळ्यांचे मिळून किती एक वार्षिक वार्षिक उत्पन्न किती असेल याचं?
वार्षिक उत्पन्न ह्याचं पाच लाखाच्या आत कमीत कमी दीड एकरमध्ये निघत नाही.
बरं, पाच लाख मिळते.
पण ह्या ह्या वर्षा दोन वर्षात काय झालंय, ह्या वर्षा दोन वर्षात ह्याचं थोडं त्याच्यावर कमी झालं, गावरान जास्त चालतंय आणि हे हे जास्त चालना म्हणून भाव.
हं. हं. हं, हं, हं.
आता ह्याच्या पाठीमागं तीन वर्षाच्या खाली, ह्याच्या पाठीमागं तीन वर्षाच्या खाली पाच लाख, साडेचार लाख, पाच लाख, साडेचार लाख, दोन चार वर्ष झाली ह्याचे.
हं. हं.
मग दीड एकरमध्ये आपल्याला पाच लाख साडेचार लाख होत असतील तर काय कमी आहे आपल्याला?
हं, हं, हं. बरोबर बरोबर बरोबर.
हां, तर याच्यापेक्षा काय आहे?
तर अशा प्रकारची ही शेतकरी म्हणजे त्यांनी दोन तीन उदाहरणं इथं सांगितली. म्हणजे शासनावर निर्भर राहूचं काही कारण नाही. दुसरं, तुम्ही टेक्निकली शेती करणं गरजेचं आहे, धीर सोडून चालणार नाही. कधी आसमानी कधी सुलतानी संकट येतच असतात आणि ह्या सगळ्या गोष्टींमधून सावरून पुढे जाणं गरजेचं आहे. आत्महत्या करणं आणि आत्महत्या केली म्हणजे तुमचे प्रश्न सगळे सुटतात असं नाही. तुमच्या तुमच्यावर अवलंबून असणारे, तुम्ही कुटुंब प्रमुख असल्यामुळं तुमच्यावर अवलंबून असणारे लोक हे उघड्यावर पडतात, निरा निराधार बनतात आणि त्याच्यानंतर ते सुद्धा खचून जातात. एक पिढी बर्बाद होण्याचा हा सगळा प्रकार आहे. त्यामुळे आत्महत्या करायचं काही कारण नाही. शेतीला त्यांना मी खोदून तेच प्रश्न विचारला की बाबा अनेक लोक आहेत, शेतीत काही मिळतच नाही, काही होतच नाही, परवडतच नाही, शेती करण्यासारखी राहिलीच नाही, असं त्यांना विचारलं. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की बाबा कधी ना कधी ते मागचे पुढं पुढचे मागे दिवस येतात. तुम्ही थोडंसं धीर नाही सोडला, तुम्ही जर थोडंसं जिद्दीनं मेहनतीनं चिकाटीनं काम केलं तर तुमची शेती ही सुजलाम सुफलाम होते, दोन रुपये त्यातून मिळतात. आता सांगितलं की बाबा नुकसान भरपाई झाली खरी, मात्र ती तुटपुंजा मदत आहे पाच हजार रुपये. आता ही जवळजवळ दोन लाखाचं नुकसान आणि दोन लाखामधून पाच हजार शासन देणार असेल तर ही काही चेष्टा केल्यासारखा हा सगळा प्रकार आहे. मात्र तरीसुद्धा यांचं नुकसान झालं आहे, फक्त मेहनतीचं नुकसान झालं आहे, मात्र जे काही खर्च झाला तो या ठिकाणी निघेल अतिवृष्टीच्या ह्या सगळ्या गोष्टीमुळे. आणि आता मागच्या काळामध्ये चांगल्या प्रकारचा भाव होता, पाच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न दीड एकरमध्ये नव्हतं, म्हणजे चांगल्या प्रकारची ही शेती आहे. असं जर करायचं असेल तर तुम्हाला यांचा मी नंबर देतो स्क्रीनच्या खाली, ते तुमच्याकडून तुम्हाला काही माहिती मार्गदर्शन लागत असेल तर त्यांच्याकडून थेट तुम्ही संपर्क साधा. कशा प्रकारची ही लागवड असते ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ते माहिती त्यांच्या वेळेनुसार ते देतील. आता त्यांच्याकडे फार मोठी जमीन आहे आणि ते मेहनतीनं कष्टानं कायम शेतामध्ये असतात, त्यांच्या वेळेनुसार ते तुम्हाला माहिती देतील आणि स्क्रीनवरच्या नंबरवर ह्यांना तुम्ही संपर्क साधा. अशा प्रकारची सीताफळ आहेत, म्हणजे सातशे ग्रॅम हा एकदम एकदम मौल्यवान सोन्या मोत्यासारखा हा माल आहे आणि याला मेहनतसुद्धा तशाच प्रकारची होतली, म्हणजे एक प्रकारे रक्ताचा थेंब करून या ठिकाणी जे आहे ते सोडलेलं आहे आणि तेव्हा कुठेतरी हा सोन्यासारखा माल या ठिकाणी उभा राहिलेला आहे. सात पाच सात लाख रुपयाचं उत्पन्न झालं असतं, मात्र मागच्या अतिवृष्टीनं ते सगळं खाऊन घेतलेलं आहे. एक दीड लाख रुपये दोन लाख रुपये उत्पन्न होईल असं यांचं नागरगोजे काकांनी सांगितलेलं आहे. या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय, पुन्हा भेटूयात नव्या प्रकारच्या अशाच प्रकारच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.